द वर्ल्ड स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा. आनंदी आयुष्य, उत्साही मन आणि निरोगी शरीर ही त्रिसूत्री फक्त योगामुळे शक्य, सौ भावना सुतवणे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने योगाबाबत जागृती आणि रुची निर्माण व्हावी या हेतूने वाशिम येथील कला, क्रीडा, खेळ, सांस्कृतिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असलेली शिक्षण संस्था द वर्ल्ड स्कूल वाशिम येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेचे अध्यक्ष सुनील कदम सर, पंकज बाजड सर, तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भावना सुतवणे, उपमुख्याध्यापक मनोज सुतवणे, समन्वयक माधुरी गोरे, प्रतिंबा मालस तसेच योगतज्ञ नारायण ठेंगडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन संपन्न झाले. या प्रसंगी आपल्या मनोगतात शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भावना सुतवणे यांनी योग दिवस ही विश्वाला भारताकडून मिळालेली देणगी असे प्रतिपादन केले. या प्रसंगी शाळेतील योगतज्ञ, खेळ प्रशिक्षक नारायण ठेंगडे यांनी विविध सूक्ष्म व्यायाम, सूर्यनमस्कार, विविध आसने व योगाभ्यास उपस्थित शिक्षकवृंद आणि निवडक विद्यार्थी यांच्याकडून करून घेतले. हा आंतरराष्ट्रीय योग दिन अतिशय उत्साहाने द वर्ल्ड स्कूल वाशिम येथे साजरा करण्यात आला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन नारायण ठेंगडे, ज्ञानेश्वर उखडे, प्रशांत शेळके, अनंत बाजड, प्रवीण डोंगरदिवे, गजानन ठाकरे यांनी केले. शाळेचे संचालक सुनील कदम, पंकज बाजड तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भावना सुतवणे, उपमुख्याध्यापक मनोज सुतवणे यांनी विश्व योग दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन याप्रसंगी आनंद व्यक्त केला. सर्व उपस्थित विद्यार्थ्यांनी सुद्धा या योग दिनाचा आनंद द्विगुणित केला. या कार्यक्रमाला माधुरी गोरे, प्रतिभा मालस, पूजा माने, शीतल तिवारी, नूतन कंवर, सपना, गायत्री पांडे, श्रद्धा काटकर, पूनम बुंदे, पल्लवी जोशी, सुरेखा, किरण वैद्य, पायल केशव तिरके, सीमा, प्रांजली सरनाईक, जसप्रीत सेठी, आरती देव, वैशाली वाघमारे, अर्चना देवगिरकर, सुरेखा पट्टेबहादूर, सविता रत्नपारखी व या कार्यक्रमासाठी बोलावलेले विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुंदर संचालन संदीप खडसे सर यांनी आपल्या सुंदर शैलीतून केले. योग दिनाच्या व विश्व संगीत दिनाच्या निमित्ताने शाळेतील चित्रकला विभाग प्रमुख भारत गायकवाड यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने केली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी रुपाली लायबर.